अनगरकराचा प्रवेश एकोणतीस तारखेला होत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सकाळी पेपरला मी बातम्या वाचल्या, त्याच्या माध्यमातून माजी आमदार राजनजी पाटील यांना माझा एक प्रश्न आहे. आम्ही शाळेमध्ये असताना, सातवीमध्ये आठवीमध्ये असताना फरक स्पष्ट करा अशा प्रकारे आम्हाला या ठिकाणी एक प्रश्न असायचा आणि मला आपल्या माध्यमातून अनगरकरांना या ठिकाणी विचारायचं आहे की आपण पक्षांतर करताय, आपण फरक स्पष्ट करा. ज्या पक्षामध्ये आपण होता त्या पक्षामध्ये तुम्ही पंधरा वर्ष आमदार होता, तुमचा मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री होता, परत पंधरा वर्षामध्ये तुमच्या विचाराचा आमदार होता, तुमचा पालकमंत्री होता, तुमचं सरकार होतं. म्हणजे मागील तीस वर्षामध्ये पंचवीस वर्ष तुमचं सरकार होतं, त्यावेळेला तुम्हाला विकासाचं सुचलं नाही, कशामुळं तुम्ही या ठिकाणी पक्षांतर करत आहे याचं उत्तर देखील या मोहोळ तालुक्यातली जनता मागते आहे. त्याचं उत्तर आम्हाला तुमच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिजे.
खरं तर या शेवटचा प्रश्न, या भागात चरणराज चवरे जिल्हा परिषदेसाठी अनेक दिवसापासून इच्छुक आहेत आणि त्यांचं काम पण आहे. या भागातील मतदारांना काय आवाहन करा?
मी या पेनूर जिल्हा परिषद गटातल्या मतदारांना अशा प्रकारचं आव्हान करू इच्छितो, जो सर्वसामान्य कुटुंबातनं जन्माला आलेला आहे, ज्याला गरिबीची जाण आहे, ज्याने गरिबीची चटके सोसलेले आहेत, अशा चरणराज चवरे यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. जे शून्यातनं नेतृत्व तयार झालेलं आहे, जे हिरीवर दगड फोडायला गेलेला आहे, आपला हॉटेलचा व्यवसाय केलेला आहे, गाडीचा व्यवसाय केलेला आहे, सर्वसामान्याच्या मदतीला धावून आलेला आहे आणि त्या माध्यमातून एक ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये छाप पाडण्याचं काम चरणराज चवरे यांनी केलेलं आहे. तुमच्या भागाचा विकास करायचा असेल ही स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आपल्या भागातला आपणच प्रतिनिधी नेमला पाहिजे आणि त्याच्याकडून काम करून घेतलं पाहिजे. हे स्थानिक स्वराज्य संस्थेचं खऱ्या अर्थानं नियम आहे आणि आपल्या भागातला आपणच प्रतिनिधी नेमला पाहिजे की जेणेकरून त्यांनी या ठिकाणी काम केलं पाहिजे. त्यांच्या कामाची झलक अप्पर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून आमदार यशवंत माने यांना अंगावर घेतलं, आमची गावं इकायला आला का? कारण या गावातल्या लोकांना आता अनगरला हेलपाटं घालावं लागलं असतं. एखादा दाखला जर काढायचा म्हणलं, जातीचा दाखला काढायचा म्हणलं, उत्पन्नाचा दाखला काढायचा म्हणलं, रेशन कार्ड काढायचं म्हणलं तर ह्यांना अनगरला जावं लागलं असतं. पण तो लढा चरणराज चवरे यांनी उभा केला आणि त्यांच्या विरोधामध्ये जो उमेदवाराचं नाव घेतलं जातं त्या उमेदवारानं ज्या वेळेला पेनूरची ग्रामसभा होती त्या ग्रामसभेमध्ये अशा प्रकारची भूमिका घेतली की अनगरला गेलं तर आमचं काय हरकत नाही आणि अनगरला झालं पाहिजे, आम्हाला अडचण होत नाही, म्हणजे जग मेलं पाहिजे आणि मी एकटा जिवंत राहिला पाहिजे, अशा प्रकारच्या वृत्तीला या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये खड्यासारख्या बाजूला जनतेनं सारलं पाहिजे अशी अपेक्षा करतो. ठेवलेले नाही, कारण त्यांच्याच घरातलं कुटुंबातलं कोणतर अनगरला गेलं ते सोशल मीडियावर या ठिकाणी सगळीकडे प्रसारित झालं. ज्यावेळेला ह्यांची सभा सहइचारी होती त्यावेळेला त्यांच्याच कुटुंबातला मुळी टाकण्यासाठी अनगरकराच्या मांडीला मांडी लावून बसलेला व्यक्ती आम्ही त्या ठिकाणी पाहिलेला आहे. आम्ही म्हणत नाही, ही जनता म्हणतेली आहे. त्यामुळं तुम्हाला कुठं तर अशा प्रकारे वाटत आहे की आमची बैठक झालेली आहे, ही जनतेला कळलेली का काय, म्हणून आमची बैठक झाली नाही अशा प्रकारचा सांगण्याचा ते प्रयत्न करत आहेत. त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकाच रेशन कार्डमध्ये असणारांनी या ठिकाणी डबल भूमिका या ठिकाणी घेतली नाही पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आज देखील आम्हाला अनगरकराला हरवण्यासाठी तुम्ही सगळेजण सोबत असायला पाहिजे आम्हाला वाटतंय. पण आपण सहविचारी सभा घेत असताना उमेश पाटील असतील, चरणराज चौरे असतील, रमेश बारसकर असतील यांना का वगळलं? कारण या ठिकाणी आम्हाला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, आम्हाला वगळण्याचं कारण देखील त्यांनी त्या ठिकाणी दिलं नाही. सहविचार सभा केली, जो विरोधक आहे त्याच्यावर टीका करण्याचं सोडून चरणराज चौरे असतील, उमेश पाटील असतील, रमेश बारसकर असतील यांच्यावर टीका करण्याचं काम केलं. तालुक्यातल्या तुम्ही सर्वसामान्य जनतेला जर विचारलं अनगरकराचे प्रामाणिकपणे विरोधक कोण आहेत तर सर्वसामान्य जनता देखील सांगेल आणि अनगरकर देखील सांगतील आम्हाला विरोध कोण करतात. त्यामुळं ही सहविचारी कुणाबरोबर सहविचारी आहे, अनगरकराबरोबर सहविचारी आहे का अनगरकराच्या विरोधकाबरोबर सहविचारी आहे, याचं देखील आत्मचिंतन करण्याची ज्यांनी सभा बो बोलवली आमचे सहकारी मित्र विजयराजे डोंगरे यांनी करण्याची आवश्यकता आहे.